जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला आज आपण झटकीपट मटणाची रेसिपी तुम्हाला दाखवते बघा. गावरान मटण आहे, मस्त एक किलो मटण आणलंय. आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकते ते बघा, शिजवून घेते आणि मस्तपैकी एकदम जशी दार बनवते एकदम. ठीक आहे, बघा किती लाल जत कालवण आहे, म्हणजे लाल जत मटण आहे बघा. अजून ह्याचं मांदं होतं एवढं, हे मांदं एका साईडला काढलं मी. हे कसं बनवायचं ते पण तुम्हाला दाखवते मी. ठीक आहे, चला आता ह्याच्यामध्ये बघा मी मीठ टाकून घेते ह्या मटणामध्ये, ह्याच्यात मीठ टाकून घेते. ठीक आहे, आणि हळद टाकून घ्यायची बघा, हे मीठ टाकते हे बघा. त्याच्यानंतर आपल्याला हे हळद टाकायची, हळद जास्त टाकायची कारण गावाच्या हळदीला कलर नसतो, म्हणून जास्त टाकते मी एकदम. ठीक आहे, ह्याला एक जीव करायचा ह्याला असा. ठीक आहे, आता एक कांदा चिरती, कांदा चिरल्यानंतर मस्तपैकी ह्याला आहे ना हे करते बघा, धुवून बिवून ठेवलं आहे मटण हे बघा. तर ह्याला मस्तपैकी हे लावून घेते आणि ह्याला एक दहा पंधरा मिनटं तो आपल्याला मुराय राहून द्या एकदम. ठीक आहे, असं करून लावून ठेवायचं. पण आता दहा मिनिट पंधरा मिनटं नाही थांबत मी. तर आता एक कांदा कापून घेते आणि कुकरला शिजाय घालते एकदम. ठीक आहे, चला आता एक कुकर ठेवलं आहे, कुकरमध्ये तेल टाकते. हे बघा जास्त तेल नाही टाकत कारण आपल्या ह्याला म्हणजे थोडंसं मांद पण दिलं आहे त्या मटणवाल्याने, तर हे तेल चांगलं गरम करून घेते. चला ह्याच्यामध्ये आपला कांदा टाकायचा आहे. हे कांदा मी शिजवून घेते, म्हणजे भाजून घेते कांदा हे बघा. ठीक आहे, आणि कांद्यासंगच आपल्याला ह्याच्यामध्ये आपलं हे मांदं पण टाकायचं तेलावरच मांदं, म्हणजे ह्या तेलाचं एक मांदं सुटतं बघा चांगलं. तर ह्या तेलामध्ये थोडंसं हे मांदं टाकायचं, बघू शकता तुम्ही एकदा. ठीक आहे, ह्याला चांगलं भाजून घ्यायचं चांगलं. ठीक आहे, बघा हे आता तुम्ही म्हणता ह्याच्यामध्ये तुम्ही मांदं टाकलंय, मांदं का टाकलं माहिती आहे का तेलामध्ये? हो का, हे हे चांगलं फुलतं, ह्याचं तेल सगळं सुटतं, म्हणजे माहीत पडतं आपल्याला किती तेल किती आहे किती नाही ह्याच्या. हे बघा हे चांगली फुलं फुलल्यागत मग फुलल्यात बघा का तेलावर चांगली बघा. आणि कालवण करताना सुद्धा हे तेलावर असं एकदम असं मनपणीत एकदम म्हणजे कालवणच्या वर असतं एकदम. हे बघा मस्त फुलल्यात बघा हे, हे बघा हे मी मांदं टाकले ना ते बघा छानसं झाले बघा. आणि चांगलं तेलावर चांगलं फ्राय करून घेतले बघा मी. हे बघा हे मांदं, ह्याला मांदं म्हणतात, आणि चांगलं हे करून घेतले. ठीक आहे, आता ह्याच्यावर कांदा झालेला आहे. तर आपल्याला हे बघा हे मटण टाकायचं आहे. मी ह्याच्यात हळद मीठ लावून टाकलेलं आहे, हे टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. ठीक आहे, हे बघा आणि मस्तपैकी हलवून ह्याच्यामध्ये परतायचं, आता उलटं पालटं करायचं आता आपल्याला. हे बघा हे कुकर मोठा आहे जरा आणि कॅमेरा आपला बारीक पडतोय. ठीक आहे, हे बघू शकता एकदम तुम्ही. मटण बसा मटणा मस्तपैकी मी हे केले बघा, दिसतंय का मटण? हे चांगलं बघा ह्याला परतून घेतलं. आता ह्याच्यात थोडंसं मी झाकण ठेवते असं. ठीक आहे, असं बघा परतून चांगलं घेते आणि ह्याच्यात असं झाकण ठेवते एकदम. ठीक आहे, असं झाकून ठेवायचं एक दहा पंधरा मिनिटासाठी बघा. बंद नाही करायचा कुकर, अजिबात नाही बंद करायचा. आणि असं झाकून ठेवायचं, चांगलं परतून घ्यायचं. आता एका टोपामध्ये आपण गरम पाणी करूया. चला, एक गरम पाणी झालेलं आहे टोपामध्ये. आता हे पण आपण खोलून बघूया बघा. आता हे खोलून बघूया, सगळे हलत हे बघा, मस्तपैकी एकदम पाणी सुटलंय आहे बघा. आणि चांगलं वाफलून घेतलंय बघा, बघू शकता तुम्ही एकदा बघा, मस्तपैकी एकदम वाफलून झालंय बघा. बघा चांगलं पाणी सुटत आलेलं आहे. ठीक आहे, अजून ह्या दोन मिनटं अजून ह्याला झाकून ठेवायचं कुकर, असं झाकून ठेवायचं आहे दहा अजून पाच मिनटं एकदम. शिजवायची पद्धत असते बघा, मस्तपैकी एकदम चवस्तर लागतं एकदम. ठीक आहे, चला आता खोलून बघूया. मस्तपैकी वाक वाफवायला का हॅलो सगळं बघा, बघा किती छान हे रे. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया, गरम केलेलं पाणी टाकूया. व सगळं व सगळं सगळं हां. आता मुंबई गावाच्या हळदीला आहे ना कलर नाही एकदम कसलाच. आता मुंबईच्या हळदीला एकदम पिवळा चटूक असतो रस्ता आहे ना, पण आपण ह्याचा अजून एक हळद टाकूया जेवताना. ठीक आहे, चला आता हे बंद करूया कुकर आणि ह्याला पाच सीट्या देऊया. आता ह्याला पाच सीट्या देऊया आपण मस्तपैकी एकदम. पाच सीट्या झाल्यानंतर मटण शिजल्यानंतर आपण मस्तपैकी ह्याची रेसिपी तुम्हाला दाखवून एकदम. ठीक आहे, शिजलं बघा, पाच शिट्या दिल्या, मस्तपैकी मटण शिजलं आहे, बघू शकता हे बघा. बघा किती मस्त कलर आलाय बघा, वाव बघा. आणि हो काही फुलं किती मस्त आहे बघा. मी आहे ना हे केलं बघा, तेलावर तळलं होतं बघा, हे कसं किती छान वाटते बघा हे बघा. म्हणजे ह्याला फुलं म्हणतात आमच्या गावाला. हे बघा मटण, आता मटण मिठाचं खाते मी थोडंसं जरा. हे बघा मस्त शिजलेलं आहे. तर हे हलकं घेते काढून, रस्सा घेते काढून जरा थोडंसं मी शिजून खाते, थोडंसं रस्सा रस्सा खाते. रस्सा खायला चांगला असतं मटणाचा बघा. एवढा रस्सा पिते मी. ठीक आहे, हे बघा मस्तपैकी मिठाचं काढले. आता मिठाचं खाते जरा थोडंसं गरम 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 रस्सा पिते मी. हे बघा गावरान मटण आहे, रस्सा पिते. आता काय तुम्हाला दाखवून पेणं पण बरं दिसत नाही, पण तुम्हाला दाखवते ना, म्हणजे मी गावाला जिंदगी जगते कशी, एकदम खाते कशी आहे, म्हणून टुमटुमीत आहे एकदम. का सगळं हड्डी हड्डी माल घेतले बघा, बघितलं का. आता हे गरम गरम पिते, मग थोडंसं ताकद येईन जरा मला बोलायला, मस्ती करायला, एन्जॉय करते मी चांगलं मस्तपैकी. कॉमेडीचे व्हिडिओ काढते जरा, अंगात ताकद असेल तर मी घर बनवून आहे का नाही. मी रस्सा पिते आधी. मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. खायच्या आधीच गॅस व्हायला लागला. हे बघा, नळीमध्ये माल आहे.
मस्त आहे.
थुका किती आहे त्याला तर परत त्याला थुका
चला खाते, गरम गरम खायला मस्त वाटते. आता मी बाकीचं तिखट बनवते, तिखटाचं कानामध्ये पहिले मिठाचं खाते.
आज नेली होता.
हां मस्त आहे बघा, मस्त मटण आहे बघा, गावरान मटण खायला. गरम आहे गरम, मस्त वाटते का खायला. लई दिवस झाला खाल्लंच नव्हतं माहिती आहे का मटण. बघा चला भावानो, जास्त खात नाही तुमच्यासमोर, फुकट मी खायची. आणि माझं तुम्हाला रेसिपी दाखवते मस्तपैकी, ठीक आहे. चला ही डाळ भिजा, ही डाळ आहे चण्याची डाळ, हे आपण भाजून घेऊया थोडंसं. हे बघा चांगलं भाजून घ्यायचं मस्तपैकी एकदम. वाटण आहे बघा, ठीक आहे, हे बघू शकता. त्याच्यानंतर आहे ना पांढरं तीळ आहे बघा, पांढरं तीळ, हे पांढरं तीळ आहेत, हे पण टाकायचं ह्याच्यामध्ये. पांढऱ्या तिळानं चांगलं जेवण होतं. चांगलं भाजून घेऊया, ठीक आहे. हे बघा सगळं चांगलं भाजून घेतलं चांगलं, त्याला काढून घेते मी, ठीक आहे. त्याच्यानंतर एक कांदा बघा, थोडासा मी परतून घेते बघा बिना तेलाचा, ठीक. तो पण आपण आहे ना, तो पण हे आपण वाटून घेऊया, हे तीळ आणि डाळ, ठीक आहे. चला बघा हे वाटण चांगलं झालेलं आहे बघा. हे सुकं जेव्हा तुम्हाला मटण सुकं करायचं असेल ना तर हे वाटण टाकायचं, आणि तुम्हाला पातळ करायचं असेल तर हे टाकू शकता तुम्ही, ठीक आहे. चला आता ह्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे त्या कांद्यावर, कांद्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया. हलकंसं तेल टाकते, जास्त तेलात तळणार नाही कांदा मी, ठीक आहे. हे बघा हे उलटा पालटा करून घेते मी कांदा, ठीक आहे. जास्त तेलावर मी तळणारच नाही आता, ठीक आहे. कमी तेलावर सगळं बनवणार आहे. हे बघा हे कोथिंबीर आहे, खोबरं आहे, ओलं खोबरं आहे, आणि हे लसूण आहे आणि अद्रक आहे. ह्याचं वाटण करून घेते मी ह्याचं, ठीक आहे. ह्याचं मी वाटण करून घेते मस्तपैकी एकदम, बघू शकता तुम्ही बघा. चांगलं बारीक वाटून घेते. ह्याच्यामध्ये आपण कांदा पण टाकून घेऊया आणि वाटून घेऊया, हे पण एक एक जीव करूया, ठीक आहे. चला हे आता वाटून घेऊया, मस्तपैकी एक जीव करून घेऊया. चला हे वाटण बघा वाटून घेतलंय, मस्त बारीक झालेलं आहे, ठीक आहे. चला आता बनवूया. ह्यात थोडंसं तेल टाकलंय, पण मी अजून टाकते तेल चांगलं मस्तपैकी तेल बनवून टाकते जरा, थोडंसं चांगलं झणझणीत बनवते जरा, ठीक आहे. तर आता हे तेल चांगलं गरम, हे बघा धनिया टाकते, धनिया पावडर दोन चमचे टाकते बघा. त्याच्यानंतर आपल्याला हे भाजकं आहे केलेलं अर्ध टाकते, तेलावर चांगलं तळायचं. गॅस स्लो केला आहे मी. त्याच्यानंतर हे मसाला आहे मटन मसाला पुरी, ठीक आहे, हे बघू शकता एकदा, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे असं मसाला चांगला भाजायचा बघा, ठीक आहे बघा. त्याच्यानंतर आपल्याला हे थोडीशी हळद टाकते मी, मीठ टाकते जरा थोडंसं, हे गावरान तिखट आहे, ठीक आहे, दोन चमचे टाकते. आणि हे मिरची पावडर थोडीशी टाकते, ठीक आहे, बस का गॅस सोडून. त्याच्यानंतर आता हे मसाला वाटलेला आहे, हे वाटून घेते, टाकते बघा. हे बघा मस्तपैकी एकदम वाटण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे हे बघा गॅस स्लो केलेला आहे आणि हे सगळा मसाला आपण भाजून घेत आहे, ठीक आहे. आता गरम <laughs> गरम पाणी करते जरा, बघा बघू शकता तुम्ही एकदा बघा कसा मसाला वाटतो तुम्हाला सांगा. मस्तपैकी झाला का ना एक जीव, चांगला भाजून घ्यायचा आता मसाला, ठीक आहे. कसा वाटतं तुम्हाला मसाला नक्की सांगा. आता ह्याला चुलीवर एकदम झाकून ठेवते, झाका टाकते असं झाकून ठेवते मी एकदम, ठीक आहे. मीठ मुद्दाम कमी टाकले, झाकून ठेवते एकदा दहा पंधरा मिनिटासाठी चुलीवर राहू दे आता. चला आता हे मस्त झाकण खोलते मी. मसाला चांगला भाजतोय अजून सुद्धा ह्याला भाजता म्हणजे पाच मिनिटात मी खोललं या, ठीक आहे. आता ह्याच्यावर मी धनिया पावडर हे हे टाकते, धनिया टाकते बघा मी, ठीक आहे. ह्या धनियाला पण थोडंसं गरम होऊन द्या जरा बघा. आता गॅस मी फास्ट करते आणि चांगला एकदम मसाला असा भाजून घेते एकदम, ठीक आहे. चला हा मसाला चांगला भाजलाय, मस्त भाजला एकदम, खुशबू छान आली एकदम, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मटण टाकायचं, ठीक आहे. गॅस स्लो केलाय बघा, त्यात मटण टाकायचं. आता ह्यात मटण मी हलवते आणि गरम पाणी टाकायचं आता आपल्याला ह्याच्यामध्ये. टाकलं बघ कुकरमध्ये गरम पाणी, हे बघा हे कुकरमध्ये गरम पाणी टाकते मी. आता जेवढं पाहिजे तेवढंच आपल्याला बनवायचं आहे, ठीक आहे. तर आपल्याला आता गरम पाणी हे आपलं मिक्सरचं भांड्याचं पाणी टाकून देते, ठीक आहे. आणि ह्याला आता मस्तपैकी उकळी आणते, बाद झालं आपलं एवढं पाणी. पण भाकरी संग खायचं तर अजून आपल्याला पाणी टाकायला लागेल, कारण भाकरीला पाणी लई लागतं म्हणजे, आणि ह्याला उकळायला बी लागते. बा टाकू गं पाणी आहे ना,
हम्म, टाका टाका थोडं. बस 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 बस.
वर पण खायचं का मस्तपैकी करान केलंय मस्तपैकी एकदम. तर हे भाकरीमध्ये चुरवायचं आणि खायचं बघा. तुम्ही चाकून बघते काय कमी आहे. मस्तपैकी झाले बघा झणझणीत, वाव.
बघा आता ही लाईट बंद केल्यावर असं दिसतंय या, आणि लाईट चालू केल्यावर बघा कसं दिसतंय बघा. कारण ह्याचं लाईटीवर परिणाम आहे माझं, लाईटीवर हे होतंय बघा, चमकते लाईट एकदम मस्तपैकी झालेलं आहे कालवण बघा. बघा आता चांगलं ह्याचा उकळ आणून देते चांगलं आणि सुलं पाण्यावर हे करते एकदम. ठीक आहे, कसं वाटतंय बघा, झणझण झाले का नाही? आहा, असं वाटतं भाकरी संग मस्तपैकी कांदा बिंदा चिरून बिरून मस्तपैकी खायचं एकदम. सर्वांना कसं झालंय ग? आ नाद करा पण आमचा कुठं मटणा आज बेत आहे आमचा आज. मी त्याचं पोटभर खाल्लं पण काय पण म्हणा, आता मला तिखटाचं काही नाही, पण मला तिखटाचं पण खायचं आहे मस्तपैकी भाकरी चुरून, बाजरीची भाकरी कांदा आणि झाडाखाली बसून खाणार, ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार, मला लय भारी वाटतं.
असं करा रानात जाऊन खावा की.
हां, पाटल्याच्या उसात जाऊन खात बसते. हां, लय भारी. कसं वाटतंय भावान तुम्हीच सांगा. झकास बघा ना, चाकून बघ.
नाही मला उपास आहे.
अरे हां, सवर्ण उपास धरते बाई, माझा पण तसं जा उपास तू. बघा लय छान झाले बघा, किती मस्त करण झाले बघा की. बघा एकदम एकदम झकास. आता ह्याला उकळ आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर मस्तपैकी खाऊया एकदम. ठीक आहे, तर आता मी आता नाही खाणार, आता मला तशी भूक नाही, मी आता मटण खाले या, तुम्ही तर सगळ्यांनी बघितलंय मला मिठाचं मटण आवडतं खायला जास्त करून, ते पण गावाकडं. मुंबईला मी नाही खाते एकदम, मुंबईचं मटण चाललं असतं, गावाकडचं मटण काय तुम्ही म्हणसाल की ए एकच नंबर, नाद नाही करायचा कोणी, माहिती आहे का? नाद करा पण आमचं कुठं. चला पण तरी पण माझ्या भावाला भूक लागली, माझ्या भावाला बोलती चल जीवूया, दोन दोन घास खाऊया गरम गरम, कारण मला पण मटणाचं तरी बघून मला पण भूक लागायला लागली या. मिठाचं खाल्लं होतं पण थोडीशी जागा आहे तर मी खाते आता. तर चला ह्याला उकळ येऊन द्या. आणि आता मग आम्ही बहीण भावांना खातो, सुवर्णाचा उपास आहे, आपण पण जेवलेलं आहे सकाळीच, तर हे संध्याकाळसाठी बनवलं होतं, पण आता हे मटण बघून मला भूक लागली, तर चला खाऊया एकदम. ठीक आहे, चला त्याला उकळ येऊन द्या फकस्त. उकळ आलं की मस्तपैकी खाते बघा, दाबून एकदम खाते बघा, किती मस्त तरी आली बघितलं का. आता त्याला उकळ येऊन द्या फकस्त. ठीक आहे, तरी उतरली आहे बघा, किती छान वाटते बघितलं. आता सगळेजण जेवाय बसूया, मी जेवणार नव्हती पण आता कालवण बघून मला भूक लागायला लागली. ठीक आहे, चला. तर झालेलं आहे मटण एकदम. आमचा आप्पा जेवाय बसल्यात आता, आता सगळेजण जेवाय बसतात. ते ताटं बिटं घेतलं, ते सलाद बनवले मस्तपैकी. त्यात काय गं ताट आहे ते, काय ताट आहेत बघा. सवनी वाढते आमच्या आप्पाला जेवा बघा, आमच्या आप्पाला जेवा. आपा दे दे कशा दे बघा, सगळेजण जेवाय बसल्यात.
तुम्हाला मोठ्या ताटात देऊ का?
आप्पा पण आप्पाला दे भाकरी द्या, हे दादा आप्पाला भाकरी दे,
दिली दिली.
काकडी घे, टमाटर दे आप्पाला. चला आता मी पण जेवायचं, सवर्णाचा हेच आहे तो उपास आहे. पोरं शाळेत गेला, तेच पण शाळेत गेलाय.
बाहेर बस, बाहेर बस.
बस घ्या त्या साईडला बघा मस्तपैकी एकदम. आमच्या आप्पासाठी खास मटण आणलं. मला नको द्यायचं जास्त, मला रस्सा दिलं चालते, मला रस्सा भाकरी खायची आणि रस्सा दे नको.
हे खाडू खावा की खावा.
आपण दारूची बाटली नाही आणली वे? हा आणली वे?
कालून गेलं का नाही खाली सर?
चला माझं कुठे ताट दे. अगं वारकी रस्सा बिसा काय वारकी मला जरा बारक्या पोरेगत दिले मला एवढं तिचं बरं.
घ्या बाय, तुमचं लागेल तेवढं.
हा मोठी मोठी ताटं द्यायची मटणाची वेळेस, मोठी मोठी ताटं द्यायची. आपण हे काळीच खा आपा, काळीच आहे, काळीच काळीच खावा. आपण फुलं देऊ का जरा फुलं
हा.
खावा आपा. हे जरा तरी तरी खावा आपण, तरी तरी देत जागा जरा जरा आपा खावा, हे खावा, तरी तरी खावा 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 खावा, पोट भरून खावा आणि झोपा दोन दिवस, उठूच नका.
दोन दिवस झोपा लागते का आता? बघ की आता.
मीठ दे की.
सवना मी दे हाय दिले की काय काय पडलंय काय मी सवना भाकरी आण अजून, आण भाकरी. आमच्या सवना अजून दोन भाकऱ्या केल्या बाया, एकच भाकर केली ती आपापुरती सकाळी, पण सवना केल्या बाया पटापट भाकऱ्या केल्यात. बघा कसं झालंय कालवण आपा, कसं झालंय कालवण आपा? नंदी बैल हाय बाई, असं दोन मुंडकं हलावताय. हा तू इथं भाकर दे दादा, बी तिकडे भाकर दे, दे तिकडे भाकर दे दादाला.
मीठ देऊ का थोडं?
या जेवा भावानं बहिणीनं कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. मस्त गरम गरम खाते बघा, मी पण खाते, आपाला पण झालं चाललं. तुम्ही सगळे लोक बोलतात आपाची काळजी घ्या काळजी घ्या. आपाला मस्त तरी तरी वाढलं मटण अजून खावा आपा, मिठाचा पण ठेवलंय तुमच्यासाठी. काय लिंबू देऊ का? लिंबू घ्या, कांदा टमाटर घ्या, काकडी आहे घ्या, घ्या कांदा. आणि निवार दहा रुपयाची काय एवढं का वागताय एवढं म्हाताऱ्या माणसागत? कोण ध्यान करतंय? थोडी लेख ध्यान करते काय मुंबईची? हा लय भारी झाले मटण बघा, काला करून खाते मी पण. हा खा की तू पण. चला भावानं बहिणीनं ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा आणि कमीमध्ये लिहित जावा. असंच आपल्याला खायला घाला जाईन, तुम्हाला दाखवत जाईन मी, ठीक आहे? काय काय झालं?
सवना काय खाते ते बघतो.
सवना खजूर खाते, तिचा उपास आहे आज.
खजूर आहे, खजूर.
हा, ते आलं ते ना आता.
सवना उपास धरलाय आज, पुनव आहे ना. चला खीर बनवायची अजून मला, पोरांना म्हणून ते मोमोज बनवायचे, पोरगी सांगून गेली मला आता मोमोज बनव म्हणून.
चला बाय. मस्तपैकी जेवली बिवली, आपल्याला जेवायला घातलं, मी पण जेवली, सगळी जेव घरची जेव जेवली. आता चालली व्हिडिओ एडिट करायला तिकडं वायफाय जवळ चालली, व्हिडिओ सोरते बिरते. कसं वाटलं तुम्हाला भावानं मटण मिटण कसं वाटलं नक्कीच सांगा. मस्तपैकी खाल्लं बिलं, हा खूप छान वाटलं. पहिली गोष्ट आप्पा पोटभर खाल्लं, मला पण चांगलं वाटलं. आप्पाला ठसका लागला होता, मी म्हणणार होते आई ध्यान करते म्हणून, पण कसं आहे आप्पाला आठवणी नाहीची, त्याच्यामुळे मी काय बोललीच नाही, गप्प बसली मी एकदम. चल चला, कसा वाटला मग तुम्हाला ब्लॉग आजचा? हो का, मटण तर सगळीच बनवतात, सगळीच खात्यात, पण जे प्रेमाने आपण एखाद्याला खायला घालतो ते महत्त्वाचं असतं, बरोबर आहे का नाही? चला भावानो, तुम्ही समजून जावा नेमकं मला काय म्हणायचं ते, ठीक आहे. आपल्या बोलायची काही गरज नाही, पण माझ्या भावना तुमच्या पण पोचल्या आणि तुमच्या पण भावना माझ्या पण पोचल्या, बरोबर आहे का नाही? तर चला बाय, लव you. Like करत जा, व्हिडिओ शेअर करत जा, कमेंटमध्ये लिहायला लिहायला विसरू नका, मला कमेंटमध्ये लिहा तुम्ही, ठीक आहे. बाय.